नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चिखली बुलढाणा या ठिकाणी जात आहे चापा हरभरा अवकालेली तीनशे पंच्याण्णव क्विंटल, जास्तीत दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल. मलकापूर या ठिकाणी जाते चापा हरभरा अवकालेली दोन हजार आठशे क्विंटल, जास्तीत दर पाच हजार आठशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी जाते गरडा हरभरा, जास्तीत दर पाच हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल. मोहोळ या ठिकाणी जाते गरडा हरभरा, जास्तीत दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल. उमरगा या ठिकाणी गरडा हरभरा आहे, जास्तीचा दर पाच हजार सातशे रुपये क्विंटल. कळंब यवतमाळ या ठिकाणी जाते गरडा हरभरा, जास्तीत दर पाच हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. सोनपेठ परभणी या ठिकाणी जाते गरडा हरभरा, जास्तीत दर पाच हजार पाचशे रुपये क्विंटल. जाफराबाद या ठिकाणी जाते हायब्रिड हरभरा, जास्तीत दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल. लासलगाव निफाड या ठिकाणी जम्बू हरभरा, जास्तीत दर सात हजार एकशे सत्याहत्तर रुपये क्विंटल.